स्मार्ट सिटीच्या शहराला लागून असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येऊरच्या जंगलातील 12 पाणवठे, डोह, झऱ्यांच्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस पाणी पिण्यासाठी येणाऱ्या वन्यजीव प्राण्यांची गणना 42 वनाधिकारी कर्मचाऱ्यांनी रात्रभर जागून केली आहे. त्यात तब्बल 5 बिबट्यांचा या जंगलात मुक्त संचार आढळून आला असून हरिण, सांबर, माकड, ससा, रानडुक्कर, साळींद, मांजरी इत्यादी 152 वन्यजीव प्राण्यांचा वावर असल्याची नोंद वनाधिकारी, कर्मचारी, वन्यजीव प्रेमींनी मचाण सर्वेक्षणाद्वारे केली आहे. शहराजवळील येऊरचं जंगल हे निसर्गाचं वरदान ठाणेकरांना लाभलं आहे. विविध रंगबिरंगी पानाफुलांची वनसंपदा, औषधी वनस्पती, वेली इत्यादींनी नटलेल्या या येऊरच्या जंगलात मनसोक्त वावरणारे वन्यजीव प्राणी, पशुपक्षी जंगलातील पाणवठ्यावर रोज रात्री पाणी पिण्यासाठी येतात. दिवसभराच्या कडकडीत उन्हामुळे तहानेनं व्याकुळ झालेले पशुपक्षी, वन्यजीव प्राणी रात्रीच्या अंधाराचा सहारा घेऊन पाणी पिण्यासाठी पाणवठ्यांवर येतात. दरम्यान बुद्धपौर्णिमेच्या चांदण्यामध्ये ते रात्री स्पष्टपणे दिसतात. त्यामुळे वनविभागाकडून बुद्धपौर्णिमेच्या चांदण्या रात्री वन्यजीव पशुपक्षी गणना करण्यात आली आहे. येऊरप्रमाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्य, माळशेज घाट परिसरात रात्री वन्यजीव पशुपक्षी प्राणी गणना करण्यात आली. येऊरच्या जंगलातील ठिकठिकाणच्या पाणवठ्यांच्या काही अंतरावरील झाडांवर मचाण बांधून त्यात 42 वनाधिकारी, वनपाल, वनरक्षक तैनात करून त्यांच्याकडून दुर्बिणीच्या साहाय्यानं पाणी पिण्यासाठी आलेल्या प्राण्यांची, पशुपक्ष्यांची नोंद रात्रभर करण्यात आली, असं येऊरचे वनाधिकारी संजय सोनटक्के यांनी सांगितलं.